महाराष्ट्रावर पावसाचे गडद सावट निर्माण झाले आहे. सोमवारी दुपारनंतर अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुणे, नगर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सोमवारी अवकाळी पावसाच्या जोरदार सरी कोसळतील. याशिवाय नंदुरबार, जळगाव आणि बीड या जिल्ह्यातही तुफान पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यात गारपिटीचा इशाराही वर्तवण्यात आला आहे. हवामान खात्याने पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर नंदुरबार, जळगाव, रावेर आणि बीड या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे मतदारांनी सकाळच्या सत्रात मतदान करण्याला प्राधान्य द्यावे, अन्य मतदारांनी दुपारनंतर मतदान उरकून घ्यावे असं आवाहन करण्यात आलं आहे. सोमवारी दुपारनंतर अलर्ट जारी करण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तर काही भागात गारपीट होण्याचा अंदाजही वर्तवण्यात येत आहे. याच दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस राज्यात पावसाची अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.